आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला शिंदेंचे मंत्री उपस्थित राहिले नाहीत. प्री मीटिंगला होते, मात्र मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते अनुपस्थित होते. त्यावरनं आता चर्चा सुरू झाली आहे की eknath shinde नाराज आहेत का, आणि यावर बोलण्यासाठी चंद्रकांत खैरे आपल्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया आहे आपली या सगळ्यावरची?
हे तर आता सुरू झालेलं आहे. ज्या पद्धतीने त्यांच्या आपसामध्ये जे कुरघोडी सुरू झाली मोठमोठ्या प्रमाणात, देवेंद्रजींनी त्यांचे सगळे कामं थांबवलेले आहे. जे अनेकजण त्या ठिकाणी आमदार वगैरे ते जातात, कार्यकर्ते जातात, देवेंद्र फडणवीस देवेंद्रजी त्यांना कुठल्याही स्थानं देत नाही, कुठल्याही त्या ठिकाणी त्यांच्या येत नाही. अशी काल मला Mumbai मध्ये एका खूप मोठ्या माणसाने सांगितलं की कोणी गेलं तरी ते देवेंद्रजी त्यांचे ते काम करत नाही. पण ठीक आहे, आता शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना भरभरून पण इतके इतके कोटी इतके इतके कोटी देत गेले. मग आता त्यावेळेस भाजपला दिलं नाही त्यांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांना. आता भाजपच्या कार्यकर्त्यांना देऊ लागले देवेंद्रजी आणि यांना देऊ नाही लागले, एकूण एकच पडलं. परंतु मला या ठिकाणी हे सांगायचं की तुम्ही आता म्हणजे आता प्रत्यक्षात सगळीकडच्या बातम्या यायला लागल्या, ते तिकडून चालले, हे इकडून चालले, ते चालले, आणि त्यामुळे आपण सांगितल्याप्रमाणे शिंदेजी नाराज आहे. पण शिंदेजी नाराज जरी असले तरी नियतीचा खेळ कसा असतो पहा. नियतीचा खेळ असा आहे की तुम्ही त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी पूर्णपणे तुम्हाला स्वायत्तता दिली, पूर्णपणे फ्री हँड दिलं आहे. नंतर त्यावेळेस त्याच्यानंतर तुम्हाला कुठे काय त्रास होता, पण तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यानंतर उद्धव साहेबांना सोडून गेले आणि पूर्ण 40 लोकं घेऊन गेले. आणि आज जी परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती अशी झाली की तुम्ही नियतीचा खेळ असा आहे की तुम्ही त्यांना सोडलं, आता हे तुम्हाला सोडतात. देवेंद्रजी करतात ते चांगलं करतात, पण यांना कळून येईल की आपण काय चूक केली होती बाळासाहेब ठाकरेंच्या कुटुंबाच्या बाबतीत, हे कळून येईल त्यांना.
म्हणजे शिंदेंचे आमदार सुद्धा शिंदेंना सोडतील असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो, ते 20 आमदार तर त्या ठिकाणी मागेच तयार झाले होते, आता थोडेसे जास्त झाले. मग ते स्वतः तिथून ते मला वाटतं असं भाजपमध्ये जाण्याची अशा बातम्या आहे, बातम्या येतात, ते आम्हाला पॉलिटिकल लोकांना मग सांगतात कोणी ना कोणीतरी, त्यामुळे आम्ही कळून चुकतो असं काहीतरी.
मग खरंच शिंदे नाराज असतील का होतील?
हो, प्रचंड. काल जे मला काही काही लोक भेटले ना Mumbai मध्ये, आम्ही काल शिवाजी पार्कला होतो, त्यावेळेस आजूबाजूला सगळे बसले, कोणी बाहेर भेटतं कोणी इकडं, तर ते सगळं सांगितलं. प्रचंड नाराज आहे. म्हटलं बरोबर आहे, तुम्ही माननीय Shivsena प्रमुखांच्या कुटुंबाला सोडलं तर तुम्हाला हे असंच होणार.
हे जे आत्ता नाराजी आहे ती आत्ताच्या मंत्रिमंडळापुरती मर्यादित राहील का वाढेल?
वाढली, वाढेल नाही, वाढली. आणि पुढे तर काही काही होऊ शकतं. एक महिना 2 महिन्यात खूप काही चित्र तुम्हाला वेगळं दिसेल.
म्हणजे
मग तुम्ही राजकारणात काही उलथापलथा होऊ शकते.
भाजप सोडेल?
भाजप यांना सरळ करेल, <laughs> सरळ करेल, हे सुरुवात झालेली आहे.
ठीक आहे, धन्यवाद. हे होते चंद्रकांत खैरे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की नाराजी आहे, मात्र ती नाराजी खूप वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे आणि शिंदेंचे आमदारसुद्धा शिंदेंना सोडून जाऊ शकतात अशा प्रकारचं भाकीत त्यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी कृष्णा केंडे, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.